धनादेश अनादर प्रकरणी 3 महिने सश्रम कारावासाची शिक्षा तथा 10 लाखांचा दंड, बुलढाणा कोर्टाचा निकाल. बुलढाणा येथील फिर्यादी मीना मनोज अगरवाल यांच्या मालकीची मौजे पोहरा पूर्णानगर, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती येथील गट क्रमांक 47मध्ये 81 आर क्षेत्रफळाची वडिलोपार्जित शेतजमीन होती. त्यांनी सदर जमीन विक्रीचा व्यवहार आरोपी प्रशांत सुधाकरराव पाटील, राहणार आसेगाव पूर्णा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती यांच्यासोबत केला होता. आरोपीने खरेदीचा मोबदला अंशतः रोख रक्कम देऊन व उर्वरित रक्कम धनादेशाद्वारे प्रदान करण्याचे कबूल केले होते. परंतु धनादेशाचा अनादर झाल्याने फिर्यादी यांनी बुलढाणा येथील न्यायालयात ॲडव्होकेट अजय दिनोदे यांच्यामार्फत फिर्याद दाखल केली होती. सदर प्रकरणात न्यायालयाने लेखी फिर्याद, पुरावे व फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीस दोषी ठरवले व 3 महिन्यांची सश्रम कारावासाची शिक्षा तथा रक्कम 10 लाख रुपये दंड ठोठावून दंडाची रक्कम फिर्यादीस देण्याचे आदेशित केले आहे. फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट अजय दिनोदे यांना ॲडव्होकेट रोहित दिनोदे, ॲडव्होकेट अबुजर अन्सारी व ॲडव्होकेट प्रियेश चौधरी यांनी सहकार्य केल्याची माहिती आज 3 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता देण्यात आली आहे.